जिल्हा पत्रकार संघाच्या पत्रकार दिन सोहळ्यात कोकणसाद LIVEचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांचा विशेष सन्मान करण्यात आलाय. आदर्श पत्रकार पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करत त्यांना गौरविण्यात आलं. जिल्हा पत्रकार संघाचा आदर्श पत्रकार पुरस्कार कोकणसाद LIVEचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांना जाहीर झाला होता. पत्रकार दिन सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते त्यांना प्रदान करण्यात आला. शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, रोख रक्कम प्रदान करत मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणेंच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आलं. सन्मानाच्या वेळी वडील हरिश्चंद्र ढोलम, पत्नी काजल ढोलम उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर प्रमुख वक्ते म्हणून माधव भंडारी तसेच आमदार निलेश राणे, जिल्हाधिकारी अनिल पाटील, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सर्वगोड, जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, जिल्हा सचिव बाळ खडपकर यांच्यासह जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी, ज्येष्ठ पत्रकार, तालुकाध्यक्ष यांच्यासह मोठ्या संख्येनं जिल्ह्यातील पत्रकार उपस्थित होते. कृष्णा ढोलम हे मालवण नजीकच्या आडारीवाडीचे सुपुत्र. गेली वीस वर्ष पत्रकारितेच्या क्षेत्रात कार्यरत आहेत. प्रारंभीच्या काळात सावंतवाडी येथून प्रसिद्ध होणाऱ्या कडेलोट दैनिकात त्यांनी पत्रकार म्हणून काम सुरू केलं. त्यानंतर सिंधुदुर्ग समाचार या दैनिकात काम केलं. या दैनिकामध्ये वर्षभरात पत्रकार म्हणून कामगिरी बजावली. त्यानंतर लोकमत सारख्या राष्ट्रीय दैनिकातही त्यांनी सेवा बजावली. तिथून व्हिजन वार्ता या दैनिकातही काम केलंय. सुमारे पाच वर्ष लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रिंट मीडियाच्या माध्यमातून प्रयत्न केले. प्रिंट मीडियाचा अनुभव गाठीशी घेऊन इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पाऊल टाकलं. सिंधुदुर्गचं नाव घेऊन सोशल मीडियात वेब न्यूज पोर्टलमध्ये पदार्पण केलेल्या सिंधुदुर्ग लाईव्ह आणि आताच्या kokansad live आणि दैनिक कोकणसाद या वृत्तपत्रात चीफ रिपोर्टर म्हणून काम सुरू आहे. गेली वीस वर्ष हे काम लिलया पेललंय. मालवण तालुक्यातील विविध प्रश्नांची कोकणसादच्या माध्यमातून दर्शकांना क्षणात माहिती देऊन ते प्रश्न निकाली काढण्यासाठी प्रयत्न करतात. खड्डेमय रस्त्यांचा स्पॉट पंचनामा, चेन मार्केटिंग, धान्यानं भरलंय कोठार, मग आमची का करता उपासमार, जिल्ह्यातील पन्नास हजारहून अधिक लाभार्थी हक्काच्या रेशनपासून वंचित यासह तालुक्यातील इतर प्रश्नांवर केलेले स्पेशल रिपोर्ट हे त्यांच्या पत्रकारितेची ठळक वैशिष्ट्य आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून अखेर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा विजय झालेला आहे. आपल्यासोबत निलेश राणे आहेत. राणे साहेब, काय?
पत्रकारितेतल्या या अजोड कामगिरीबद्दल कोकणसाद live आणि दैनिक कोकणसाद या वृत्तपत्रात चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांना सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचा आदर्श पत्रकार पुरस्कार बहाल करण्यात आलाय. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.